मुदखेड तालुक्यात अतिवृष्टीने खरीप तसेच बागायती पिके शेतकऱ्यांच्या हातचे गेले असून तोंडचा घास हिरावल्याने ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी शेतकऱ्यांच्या लेकरांनी दिनांक तीस मंगळवार रास्ता रोको केला असून पक्षविरहित आंदोलन शेतकऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध नोंदवण्यात आला आहे. आमदार राजेश पवार यांना घेराव घालून जबाब विचारत धारेवर धरले असून दिवाळीच्या अगोदर सरकारी अनुदान मिळणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या लेकरांचा राग शांत झाला आहे. मुदखेड तालुक्यात शेतकऱ्यांच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर विजय देशमुख बारडकर, माधव पावडे, कृष्णकांत देशमुख, दीपक व्यवहारे, सतीश व्यवहारे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको करण्यात आला आहे. या आंदोलकांच्या वतीने शेतकऱ्यांचे तीन मागण्या त्वरित पूर्ण करण्याचे निवेदन नायब तहसीलदार मारुती जगताप यांना देण्यात आले आहे. ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी एक लाख रुपये अनुदान द्या, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव द्या या मागण्या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. शासनाने शेतकऱ्यांच्या लेकरांच्या मागण्यांचा विचार न केल्यास यापुढे जनआंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. या आंदोलनावेळी शेतकऱ्यांनी आपल्या शिवारातील सडलेले सोयाबीन आणून शासनाचे लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको केला आहे. यासोबतच सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली आहे. शक्तीपीठ महामार्ग न करता शेतकऱ्यांना मदत केली तर जगाचा पोशिंदा शेतकरी जिवंत राहू शकेल अशी संतप्त प्रतिक्रिया यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. रास्ता रोको दरम्यान नायगाव मतदारसंघाचे आमदार राजेश पवार या मार्गाने उमरीकडे जात असताना संतप्त शेतकऱ्यांच्या लेकरांनी त्यांची गाडी अडवून हिराव घातला, धारेवर धरले होते. यानंतर आमदार राजेश पवार यांनी दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना भरघोस मदत केली जाईल असे आश्वासन देऊन आंदोलनातून सुटका करून घेतली. यावेळी विजय देशमुख बारडकर, माधव पावडे, कृष्णाकांत देशमुख, दीपक पाटील व्यवहारे, हनुमंतराव राजेगोरे, बालाजी गाडे, विशाल पवार, प्रताप देशमुख बारडकर, भगवानराव पवार निवघेकर, दादाराव पुयड, प्रशांत पाटील, मनोज मनपूर्वे, जनार्दन शिंदे, महेश देशमुख, बालाजी मगरे, बालाजी आबादार, दत्ताराव शिपरकर, पांडुरंग पाटील शिंदे, गणपत शिंदे, विश्वंभर पुयड यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
तालुक्यातील शेतकऱ्यांची अवस्था काय झाली आहे सांगण्याची गरज नाही. आता सगळ्या वक्त्यांनी सांगितलं, वेळ कमी आहे, बराच वेळ झाला आंदोलन चालू आहे. मी थोडक्या मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगतो. आमच्या शेतकऱ्यांना आजचं जे आंदोलन छेडलंय ते त्यांच्या प्रमुख तीन मागण्या आहेत साहेब. लक्षात घ्या साहेब, तुम्हाला सांगालोय कशामुळे सांगालो की प्रशासनाला तुम्हाला कळणे गरजेचं आहे. पहिली मागणी आहे यांची की आता जो पहिल्यांदा सुरू सरसकट सरसकट अनुदान मिळालं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांचा आंदोलनाचा विचार झाला पाहिजे. त्याच्यानंतर हेक्टरी एक लाख रुपये शेतकऱ्यांच्या नावावर आले पाहिजे. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे कर्जमाफी झाली पाहिजे. त्याच्यानंतर यांची जी प्रमुख मागणी आहे तो म्हणजे शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला पाहिजे. साहेब, जोपर्यंत शेतकऱ्याला हमी भाव मिळणार नाही तोपर्यंत शेतकरी जिवंत राहणार नाही. का आता आजची परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्याला मुदखेड तालुक्यातील शेतकऱ्यांची विषय का जिल्ह्यात धरा, मराठवाड्यात धरा, महाराष्ट्रामध्ये आज स्थिती परिस्थिती हीच उद्भवलेली आहे. मला विनंती करायची आहे प्रशासनाकडे, या शेतकऱ्यांच्या पोरांना छेडलेल्या आंदोलनाला तीन प्रमुख मागण्या आहेत, त्या तिन्ही प्रमुख मागण्यांचा विचार व्हावा. शासनाकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी या सरकारने आज या ठिकाणी हे आंदोलन उभारलेलं आहे. मित्रांनो, आता सगळ्यांनी सांगितलं सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला सरसकट अनुदान द्या, सगळ्या गोष्टी करा. आज या सरकारला उद्योगपतीचं कर्ज माफ करता येतं, परंतु शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला पैसा नाही. ही एक फार मोठी मागणी आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो की आताच म्हणल्याप्रमाणे पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान सरकार देतं, परंतु आपल्या इथलं राज्यातलं सरकार पन्नास हजार रुपये द्यायला काचकूच करतं. याचं कारण आहे त्या ठिकाणचा वटलेला एक एक वटलेला शेतकरी आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, ज्यावेळी शेतकरी रस्त्यावर येतो त्यावेळेस सरकारचा आवाज बंद होतो आणि सरकारला नाही इलाज असतं तेव्हा सरकार अनुदान देतं. त्याच्यानंतरच दुसरी मागणी होती की कोल्हापूरच्या, ठीक आहे, पंजाबमध्ये दुसरं राज्य आहे, शेतकरी एकनिष्ठ असतील, शेतकरी रस्त्यावर असतील. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरला काय काय केलं तुम्हाला माहिती आहे मित्रांनो? राजेगोळे साहेब, तुम्हाला माहिती आहे की सरकारने या कोल्हापूरवासियांना काय दिलं? तर त्यांना दिलेलं आंदोलन आहे, त्यांना जी मदत दिली ती कोल्हापूरच्या धर्तीवर सरसकट कर्जमाफी केली. त्याच्यानंतर दुसरे म्हणजे हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले. आमची मागणी हेक्टरी एक एक लाख रुपयाची आहे, रास्त आहे. आता मी तहसीलदार साहेब या ठिकाणी आहेत, त्यांना विचारतोय, साहेब या ठिकाणी कोरडवाहू शेतकऱ्याच्या नावाने पंचनामे झालेत, परंतु खरं सांगा मुदखेड तालुका हा बागायती आहे की कोरडवाहू आहे? सांगा तुम्ही सगळे सांगा. मग कोरडवाहूचे पंचनामे का होतात साहेब? कोरडवाहूचे पंचनामे होणं म्हणजे आम्हाला मदत न देणं असा शासनाचा हेतू आहे का? आज मला सांगा, प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर बागायती या एरियामध्ये सगळा बागायती एरिया म्हणून ओळखला जातो, परंतु मुदखेड तालुक्यामध्ये बागायती एरिया असताना, बागायती शेती असताना बागायतीचं बागायतीचं अनुदान मान्य होत नाही. याला सर्वस्वी मी समजतो की प्रशासन मी त्याला तेवढं दोषी आहे. साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे शेतकऱ्यांच्या पोराची, शेतकऱ्याचे पोरं आज रस्त्यावर उतरलेले आहेत, रस्त्यावर उतरून तुम्हाला हक्क मागत आहेत. या हक्क न्याय मागण्या ज्या आहेत ते आपण शासनापर्यंत पोहोचवाव्यात. शासनाला जेवढ्या यांच्या अनुदानाच्या मागण्या आहेत तेवढ्या मान्य करून द्याव्यात. आणि येत्या काळात जर या शेतकऱ्यांच्या पोराच्या मागण्या नाही मान्य केल्या तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करून रोष व्यक्त करून सरकारला वेठीस धरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.